Hello guys, good morning everyone and welcome back to my new vlog. तर आज आहे संडे आणि आपले बाप्पा बघा मस्तपैकी बसले मागे. आम्ही बाप्पांसाठी गोड नैवेद्य म्हणजे पुरणपोळीचा नैवेद्य बनवतो आहे. अर्धा झाला आहे, अर्धा बाकी, म्हणजे स्वयंपाक अर्धा झाला आहे, अर्धा बाकी आहे. आणि पुरणाचेच मोदक करणार आहे आम्ही बाप्पांसाठी. आणि आई तिकडे Bappansathi दुर्वांचा हार बनवत आहे, जे आपल्या बाप्पाला खूप प्रिय आहे, त्या म्हणजे दुर्वा. आणि तिकडे आई दुर्वांचा हार बनवत आहे, तर मी तुम्हाला दाखवते. Stay tune guys. आणि इथे मी बनवला आहे सार. सार रेडी आहे आणि इकडे पुरण पण रेडी आहे. तर आता फक्त पुरणपोळी बाकी आहे. आमच्याकडे आज काका आले. गाथाला नाही आणला काका, खूप दिवसांनी आले. इकडे माझी पुरणपोळी चालू आहे आणि पुरणपोळी बनवते. ही बघा माझी पुरणपोळी, थोडंसं कट झालंय तिला. मी एक केली पुरणपोळी आणि आता मी कुरडे पापडी तळणार आहे. आणि आता आई इकडे पुरणपोळी बनवत आहे आणि इकडे तेल गरम होत आहे, भजे आणि कुरडे पापडी तळायची आहे. पोळी छानपैकी फुगली आहे. आमच्या झाडाला मस्त एक गुलाब आला आहे, येलो कलरचा आहे तो. तो आता घेतला आहे आणि आता आम्ही बाप्पांना देऊ तो गुलाब. आणि मोस्ट ऑफ सगळं काही रेडी झालं आहे आणि आता आम्ही आरती करणार आहे. हे बघा, आणि इकडे दुर्वांची माळ पण रेडी आहे आणि इकडे पुरणपोळीचं नैवेद्य पण तयार झालेला आहे. आणि आता आम्ही आरती करतोय.
तो नैवेद्य इकडे ठेव.
आता आम्ही सगळेजण जेवायला बसलो आहे. या तुम्ही पण जेवण करायला, पुरणपोळी खायला आमच्याकडे.
आज पुरणपोळीचा बेत आहे आमच्याकडं. गणपती बाप्पाला पुरणपोळीचा नैवेद्य आहे. रविवारी सुट्टी राहती स्नेहलला, म्हणून आम्ही आज पुरणपोळी केली. आणि ही मोठी पण चालली आज माहेरी कामिनी गुजरातला.
अभी हमारा गुजरात का खाना खाने के लिए खमन ढोकला.
आत्ताच आमचं सगळ्यांचं जेवण वगैरे झालं आहे. मिस्टर गेले आहे बाहेर, थोडंसं काम होतं त्यांना, तर त्यांचं जेवण बाकी फक्त. आणि आता ते आल्याच्या नंतर मग त्यांचं जेवण. आणि तोपर्यंत मला माझे कपडे आवरायचे होते, म्हणजे ड्रेसेस आणि साड्या. माझ्या वॉर्डरोबमध्ये खूप सारी मी पसारा करून ठेवलेला होता. तर मला आज वेळ मिळतो आहे, तर मी ते माझं आवरते. एकदा मी तुम्हाला माझा पसारा दाखवते आणि मला ते आता सगळं आवरायचं आहे. मला ऑलरेडी पुरणपोळी खाऊन आधीच झोप येते, म्हणजे प्रत्येकाचंच असं पुरणपोळी खाल्ली की थोडंसं असं सुस्ती टाईप येतच. पण मग मी कंट्रोल केलं आहे मला की झोपायचं नाही आहे, आपल्याला वॉर्डरोब क्लीन करायचं आहे आणि सगळे कपडे मस्तपैकी व्यवस्थित लावून द्यायचे. सो आता मी ते करते. हे बघा, इकडे सगळ्या साड्या, इकडे सगळे कपडे, सगळं मी नुसता पसारा खाली घेतला आहे. तर हे बघा, वरती अजून काही साड्या बाकी माझ्या आणि हे दोन कप्प्यांमधलं मी खाली घेतलं सगळं. इथे सगळे ड्रेस आहे माझे. ह्या ड्रेसचे मी घडी घालून ठेवले काही, अजून आता घडी घालतीये. आणि इकडे साड्या पडलेल्या आहे माझ्या. आता मला आणि त्या साड्या आहे ना माझ्याकडे प्लास्टिकच्या पिशव्या आहे अशा काही साड्या मी प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवलेल्या आहे आणि आता काही अजून ठेवायचे आहे मला. प्लास्टिकच्या पिशवीमध्ये व्यवस्थित राहतात, म्हणजे घडी वगैरे घालून त्यांचं फिनिशिंग तशीच राहते. म्हणजे जर तसं वरती ठेवलं ना तर कपड्याला कपडा घासून थोडंसं हे होतं, स्टोन वगैरे, स्टोनच्या वगैरे साड्या असतील तर. तर मग मी मोस्ट ऑफ डिझायनर साड्या आहे ना सगळ्या बॅगमध्येच ठेवते. तर माझ्याकडे बॅग पण आहे. तर मी हे कपडे माझे ड्रेसेस तर झालं की मग साड्या करणार आहे. माझं काय झालं आता माझ्याकडे इतके जास्त ड्रेस दिसत आहे. माझ्या लग्नाआधीचे मी सगळे आधीचे पण मी इकडे घेऊन आली आहे आणि आता लग्नाच्या नंतरचे जे काही नवीन घेतले किंवा जो काही आता स्टॉक झाला नवीन, त्याच्यामुळे दोन्ही मिळून ते माझे ड्रेसेस जास्त दिसत आहे. पण माझ्या नवऱ्याला असं वाटतं की मी ते सगळे कपडे लग्नानंतरच घेतले आणि आत्ताच घेतले. तर आता त्यांनी मला स्ट्रिक्ट वॉर्निंग दिली आहे की आता दिवाळीपर्यंत एक पण ड्रेस घरात आला नाही पाहिजे, एक पण साडी घरात आली नाही पाहिजे.
ॲक्च्युली मी असं म्हणत होतो की दिवाळीला सुद्धा कपडे घ्यायचे नाही. तिचे इतके कपडे पडलेले आहेत की तिला दिवाळीला कपडे घ्यायची गरज नाही पडणार. साड्या तर नवीन नवीन साड्या आहेत, एकदा वापरलेल्या आहेत फक्त.
आणि आता इकडे मोस्ट ऑफ माझ्या कपड्यांच्या घड्या घालून झाल्या. आता मला कपडे म्हणजे ड्रेसेस वरती ठेवून देते मी section wise, office use, daily use आणि काही ओकेजनसाठी असतात ते. मी हे जे माझे ड्रेस आहे ना काही, ते मी ओकेजनली घालत असते. तर मी त्यांना इथे सेपरेट ठेवते ह्या कप्प्यामध्ये. तर सगळ्यात आधी मी इथे कप्प्यामध्ये टॉवेल टाकला आहे, कारण की याच्यावरती धूळ वगैरे बसते, मग ती कपड्यांना लागते, मग कपडा खराब होतो. त्याच्यामुळे मग इथे एक टॉवेल टाकला आहे आणि आता मी हे सगळे ड्रेस माझे तिथे ठेवते. हे दोन माझे एकदम नवीन ड्रेस आहे, माझ्या मिस्टरांनी माझ्या बड्डेला मला गिफ्ट केलेले. ते मी फक्त तेव्हा एकदा घातला होता हा एक ड्रेस.
इकडे वरती मी माझ्या साड्या ठेवल्या आहे आणि इकडे खाली ड्रेस आहे. आणि हा मधला कप्पा मी माझ्या मिस्टरांना दिला आहे, कारण की मी सगळीकडे माझेच कपडे असतात, त्याच्यामुळे त्यांना मी हा कप्पा दिला आहे. आणि इकडच्या साईडने पण माझ्या काही साड्या ठेवल्या आहे मी. हे बघा, इथे ठेवल्या सगळ्या साड्या, इथे ठेवले मिस्टरांचे काही ड्रेस, इथे सगळे माझे ड्रेस आणि इकडे खाली काही फंक्शनवाले ड्रेस असं ठेवलं आहे. आणि इकडे पण वरती साड्या ठेवल्या माझ्या.
अरे देखो, मैं कॉल कर रहा हूँ.
जाणे तो इधर देखो. ताई चालले आता त्यांच्या माहेरी.
वापस आती हूँ मैं, गुजरात जा रही हूँ, वापस आती हूँ.
जल्दी आना.
हाँ.
<laughs> इकडे आजी आणि मामा पण आले होते.
एक्टिवा पे नहीं जा रहे हो, उनकी ट्रैवल है.
हाँ, चलो चलो गुजरात.
हा, कामिनी ताईला बाय बाय करायला. तर ते चाललंय, दादा चालले त्यांना सोडवायला. त्यांची बस आहे आता, सो ते चालले. बाय बाय, जल्दी आओ.
टाटा. हाँ, मिलती हूँ वापस.
हाँ.
भेजने नहीं.
चला वहिनी, बस रो मत वहिनी, रो मत, रो मत, मिस करेंगे हम आपको.
टाटा, ध्यान रखना, ध्यान रखना, ध्यान रखना. मैं वापस आऊंगी.
रो मत, रो मत.
रो दो, नहीं तो बोलेंगे रुई नहीं आप.
अमित रोएगा, अमित रोएगा.
गो टू गुजरात.
इसकी बातों को मिस करना.
हाँ, इसकी टाटा.
आमच्या इथे पूर्ण गल्लीमध्ये लाइटिंग लावलेली. इकडे इकडे ना गणपती बसलेला आहे, तो मानाचा राजा आहे, तो बसला आहे, म्हणजे तो गणपती बसला आहे. आणि आमच्या पूर्ण इथे लाइटिंग आहे, पूर्ण इथून लाइटिंग लावलेली मस्त. आता मी मोदक बनवते, म्हणजे मला मोदक बनवायचे आहे. मी बनवणार आहे ओरिओ बिस्किटचे मोदक. सो चलो. आमच्या इथे राहता भाभी, राजस्थानच्या आहे त्या. तर त्या पण म्हणजे त्यांची मुलगी ना छोटी, तिचा ट्युशन घेता कामिनी ताई. तर मग ती छोटी मुलगी पण आली होती त्यांना बाय करायला आणि ह्या पण आल्या तर बाय करायला. आता मला इथे ओरिओचा म्हणजे मोदक करायचा आहे, ओरिओ बिस्किटचा. तर मी एक ओरिओ आणला आहे आणि आता मी मोदक बनवणार आहे. हा आहे रुद्र, म्हणजे आमच्या इथे राहतात ते खाली, तर भाडेकरी इथे आमचे. तर त्याचा आज बर्थडे आणि त्याच्यासाठी आम्ही पेस्ट्री आणली मस्त आणि त्याचं औक्षण करणार आहे आता मी. Happy birthday Rudra.
Happy birthday, happy birthday.
इकडे आपल्या बाप्पासाठी चॉकलेट मोदक रेडी आहे आणि आता आपण आपल्या बाप्पांना देऊ ते. चॉकलेट मोदकची शॉर्ट व्हिडिओ आपण बनवली आहे, तर एक शॉर्ट टाकलाय, तो तुम्ही बघू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.